नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्रजी कोंढरे सर यांच्या हस्ते लिखित पुढचं पाऊल या पुस्तकीचं अनावरण सोहळा आज अण्णाभाऊ साठे सभागृहात पार पडत आहे. आणि याविषयी आपण मराठा समाजातल्या विविध विषयांवर त्याच्यात उहापोह केलेला आहे. आणि अशा पद्धतीनं आज इतक्या मोठ्या सोहळ्यात सर्व मराठ्यांसाठी एक आदर्शवत पुस्तक आहे हे या माध्यमातून सांगतो आहोत आणि या पुस्तकाला जास्तीत जास्त प्रतिसाद द्यावा. धन्यवाद.
अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय राजेंद्रजी कोंढरे सर प्रास्ताविक करतील. आदरणीय राजेंद्रजी कोंढरे सर.
अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अडचणीचे पुढचं पाऊल या मोहिमेच्या अंतर्गत एक नवी संकल्पना संबंध महाराष्ट्रामध्ये मराठा समाजामध्ये नेण्याच्या दृष्टिकोनातून ज्ञानाची आस, गुणवत्तेचा विकास आणि व्यावसायिकतेचा ध्यास या तीन गोष्टींवर संबंध समाजामध्ये जागृती करण्यासाठी एका पुस्तिकेचं प्रकाशन आपण आज या ठिकाणी करत आहोत. त्यानिमित्तानं कार्यक्रमासाठी लाभलेले प्रमुख पाहुणे मगरपट्टा टाउनशिप सिटी कॉर्पोरेशनचे चेअरमन, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय सतीशदादा मगर, पुणे विद्यापीठाचे माजी कुलगुरू आणि भारतीय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर अरुण अडसूळ साहेब, कोकण भूमी प्रतिष्ठानचे अध्यक्ष आणि कोकणामध्ये संपूर्णपणे भूमिपुत्रांसाठी चळवळ चालवणारे माननीय संजय यादवराव, आमचे मित्र इतिहास संशोधक इंद्रजितजी सावंत, ज्यांचा आज या ठिकाणी सन्मान आहे ते माननीय कल्याणराव जाधव, अरुण निमन, जवाहरजी चोरगे, श्यामरावजी मानकर, प्रमोद जाधव, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले जे आज मुलाखत घेणार आहेत ते शशांकजी मोहिते, आमचे मित्र ज्यांनी हंबीरराव चित्रपट निर्माण केला ते आदरणीय मोहिते साहेब, कर्नल सुरेश पाटील जे पूर्ण धरणामध्ये जो गाळ साठतो आणि अनेक TMC पाणी पुण्याला उपलब्ध करून देतात, असे कौतुकास्पद काम त्यांनी पुणे शहरामध्ये केलेलं आहे. त्यांचं या ठिकाणी.
स्वागत करतो. उठण्याची सवय लावावी म्हणून आम्ही हा कार्यक्रम सकाळी घेतलेला आहे. थिएटर लवकर मिळत नव्हतं. या पुस्तिकेची संकल्पना अशी आहे की मराठा समाजामध्ये जी विधी साक्षरता, अर्थसाक्षरता आणि प्रशासकीय साक्षरता पाहिजे ती फारशी अभावाने फार लोकांपर्यंत पोहोचलेली नाही. आणि त्याच्यामुळे काय होतं की आत्ता जे सोशल मीडियातनं एक समाजाचं ध्रुवीकरण सुरू आहे, या ध्रुवीकरणाची तो शिकार होतो. त्याला जे कंटेंट नॉलेजमधला पाहिजे तो त्याच्यापर्यंत पोहोचत नाही. आणि मग अर्धवट आणि अपुऱ्या ज्ञानावर आधारित जर समाजामध्ये तशा धारणा प्रस्थापित झाल्या तर तो समाज काळाच्या प्रवाहात पाठीमागे पडतो. म्हणून मी या पुस्तकात प्रथमच म्हटलेलं आहे की प्रगत समाज हा पुढच्या 5 आणि 50 वर्षाचा विचार करतो. ज्याची लढाई रोजच्या जगण्याची आहे तो दररोजचा विचार करतो, आणि जो फक्त इतिहासात रममाण होतो तो मागच्या 350 वर्षाचा विचार करतो. त्यामुळं प्रगतीच्या मार्गावर चालत असताना कोणत्याही जातीचा आणि धर्माचा द्वेष न करता, कारण आत्ता महाराष्ट्रामध्ये जे घडत नाही असं OBC, Maratha, ब्राह्मण, दलित हे आपल्याला अपेक्षित नाही आहे. त्यामुळं समाजामध्ये प्रगल्भता यावी म्हणून हे एक चांगलं संदर्भ पुस्तक म्हणून आपण या ठिकाणी काढलेलं आहे. 28 प्रकारची त्याच्यात माहिती आहे. हे पुस्तक महाराष्ट्रामधले संघटनेचे पदाधिकारी, आपण सगळे लोक हे दुसऱ्यांना भेट म्हणून पुस्तक देत असताना त्याची रजिस्टर करून, नोंदणी करून आपण हे 3 लाख कुटुंबांपर्यंत नेणार आहोत. 3 लाख कुटुंबापर्यंत ही माहिती गेल्यानंतर QR कोडच्या माध्यमातून या पुस्तकावर जो QR code दिला त्याच्या माध्यमातून आम्ही पुढच्या वर्ष 2 वर्षामध्ये विविध क्षेत्रातल्या नामवंतांचा ह्या सर्व लोकांशी आम्ही संवाद करून देणार आहोत आणि त्यांना एक चांगल्या प्रकारची माहिती, जे रेफरन्सेस आहेत ते मराठा महासंघाच्या वेबसाईटच्या माध्यमातून देणार आहोत. ह्या वेबसाईटवर आम्ही सगळ्या शासकीय योजना, सगळे GR, त्याचबरोबर वेगवेगळ्या संकल्पना, ऐतिहासिक संदर्भ हे टाकायला सुरुवात केलेली आहे. आपण निश्चित त्या वेबसाईटला भेट द्या. आपण सर्वजण या कार्यक्रमाला आलात, आपल्याला सर्वांना विनंती आहे की जाताना आपल्याला जेवढी शक्य तेवढी पुस्तकं या ठिकाणी न्या. पुस्तकाची पूर्वी किंमत आम्ही 20 रुपये ठेवली होती, त्यात 64 पानं होती, आता ती 92 पानाची पुस्तिका झालेली असल्यामुळं ती 30 रुपयामध्ये आपण उपलब्ध करून दिलेली आहे. पुस्तकातला कंटेंट चांगला आहे आणि सगळ्यांना विनंती अशी आहे, पुस्तक फक्त घेऊ नका, ते वाचा. त्या वाचण्यातला प्रत्येक एक मुद्दा आहे, याच्यावर अर्धा अर्धा तास बोलता येईल एवढं त्याच्यातलं संक्षिप्त सार आपण त्या पुस्तकामध्ये दिलेला आहे. आणि या पुस्तकासाठी ज्या ज्या जाहिरातदारांनी मदत केली, सगळ्या लेखकांनी मदत केली, या सगळ्यांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि सर्व समाजातल्या माझ्या बांधवांना एवढंच आवाहन करतो की काळाच्या प्रवाहात जर टिकायचं असेल तर आपल्याला गतिमान युगाकडं, विज्ञान युगाकडं आणि आधुनिकतेची कास धरून आपला ऐतिहासिक परंपरा असलेला जो वारसा आहे तो तसाच जपत आपल्याला पुढच्या दृष्टिकोनातून न्यायचा आहे. त्यामुळे चार विविध क्षेत्रातली मंडळी खरं तर त्यांना तुम्ही जास्त ऐकलं पाहिजे, त्यांना जास्त फॉलो केलं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून त्यांच्या मुलाखती आपण या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. आपण सर्वजण आलात त्याबद्दल सर्वांचं या ठिकाणी पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व्यावसायिकतेचा ध्यास घेऊन समाजानं आपल्या विकासासाठी शिक्षण, स्वयंरोजगार, उद्योग, व्यवसाय, अर्थ, सहकार, कृषी, विज्ञान व तंत्रज्ञान या क्षेत्रात दमदारपणे पाऊल टाकले पाहिजे. एकेकाळी सामर्थ्याच्या जोरावर दुर्बलांचे रक्षण करणारा संख्येनं मोठा असणारा मराठा समाज आज विद्यमान सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, आर्थिक व्यवस्थेमध्ये कोंडीत सापडलाय. समाजात कालानुरूप बदल स्वीकारत विज्ञानाभिमुख विचारसरणीचा प्रसार, आधुनिक दृष्टिकोन स्वीकारत समाजात स्वाभिमान, स्वावलंबन, जागृती या तीनही गोष्टींचा आधार घेत समाजानं प्रगतीपथावर घोडदौड करणे आवश्यक आहे. प्रगत समाज पुढच्या 5-25 वर्षांचा विचार करतो, तर जगण्याची लढाई लढणारा समाज रोजच्या दिवसाचा विचार करतो. इतिहासात रममाण झालेला समाज मागच्या 350 वर्षांचा विचार करतो. अखिल भारतीय मराठा महासंघ ही सामाजिक संघटना 1981 साली कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील यांनी स्थापन केली आहे. मराठा समाजाची शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक उन्नती व्हावी, त्याचबरोबर सामाजिक दबाव गट निर्माण व्हावा, ही मूलभूत संकल्पना मराठा महासंघाची आहे. मराठा महासंघ हा कोणत्याही जाती धर्माच्या विरोधात नसून समाजातील दोष कमी करून सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, कामगार इत्यादी वर्गाच्या प्रश्नांची दखल घेत आपली वाटचाल करीत आहे. काळाच्या प्रवाहात टिकायचे असेल तर नव्या रणांगणात आपण उतरले पाहिजे. आज ज्ञानाचा विस्फोट झालेला दिसून येत आहे. प्रत्येक ज्ञान शाखेत नवनवीन माहितीची भर पडत आहे. हे युग विज्ञानाचे, तंत्रज्ञानाचे आणि स्पर्धेचे आहे. तंत्रज्ञानाच्या विकासामुळे ज्ञानाची नवी दालने खुली होत आहेत. मोबाईलमुळे ज्ञानाचा व माहितीचा सागर तुमच्या हातात आलाय. त्यामुळे आम्हाला कोणी ज्ञानाचे दरवाजे बंद ठेवले हे म्हणायला कारण नाही. या परिवर्तनाबरोबर आपण पुढे गेलो तरच आपला टिकाव लागणार आहे. त्यासाठी गुणवत्ता महत्वाची आहे. एकेकाळी गावगाड्यातील अर्थव्यवस्थेचा मूळ आधार असणारा हा समाज आर्थिक बदलाच्या आव्हानांना पुरेशा ताकदीनं सामोरा न गेल्यानं किंवा बदलत्या स्थितीत मागे पडल्यानं आता त्याला रोजगार, स्वयंरोजगार, व्यावसायिकतेकडे वळणे गरजेचे आहे. आजच्या युगात सर्वार्थानं आपले स्थान कोठे आहे याचा आपण विचार केला पाहिजे. त्यासाठी समाजानं स्थितीवादी होण्यापेक्षा गतिवादी झाले पाहिजे. त्यासाठी समाजानं काळानुरूप बदल स्वीकारले पाहिजेत. समाज लाखोंच्या संख्येनं एकत्र येतो. या गर्दीचे रूपांतर शक्तीत झाले पाहिजे. ही शक्ती मागणारी नव्हे तर देणारी झाली पाहिजे. संघर्ष असेल तेव्हा तो केला पाहिजे, तो अन्यायाच्या निवारणासाठी असला पाहिजे. मातृभूमीच्या रक्षणासाठी सदैव तत्पर असणाऱ्या मराठ्यांनी गतकाळातल्या वैभवाला गवसणी घालण्यासाठी सदैव तत्पर असावे, ही या अभियानामागची भूमिका. या पुस्तिकेमध्ये ज्ञानाची आज गुणवत्तेचा विकास, व्यावसायिकतेचा ध्यास या संकल्पनेवर आधारित अनेक विषयांची संक्षिप्त माहिती दिलेली आहे. मराठ्यांचे विवाह सोहळे चालले कुणीकडे, आपली विस्कळीत होत चाललेली कुटुंब संस्था, स्मार्टफोन, सोशल मीडियातून ध्रुवीकरणाचा शिकार होत चाललेल्या समाजात सोशल मीडियाचा वापर करा जरा जपून, भान ठेवून. इतिहास घडवणाऱ्या समाजात इतिहास कसा जपावा, दुर्मिळ कागदपत्रांचे डॉक्युमेंटेशन, ज्येष्ठ नागरिकांच्या आठवणी जपणाऱ्या मुलाखती रेकॉर्ड करणे, विद्यार्थ्याकरिता 200 पेक्षा जास्त विद्यापीठे, 10,000 पेक्षा जास्त महाविद्यालयांची माहिती, स्पर्धा परीक्षाकडे मोठ्या संख्येनं जाणाऱ्या विद्यार्थी मित्रांसाठी नको नुसतीच MPSC, इतर क्षेत्रातही आहेत संधी. गावातून शहरात येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी डॉक्टर पंजाबराव देशमुख निर्वाह भत्ता, व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी अर्धी फी मिळणारी राजर्षी शाहू शैक्षणिक शिष्यवृत्ती योजना, संवाद कौशल्य व व्यक्तिमत्व विकास केंद्र व महाराष्ट्रातील एकूण आरक्षण व सर्व सवलती याचा चार्ट, विविध प्रकारचे दाखले व जात प्रमाणपत्र कसे मिळवावे अशा अनेक बाबींचा यात समावेश आहे. उद्योजकतेकडे वळणाऱ्या युवक युवतीसाठी अण्णासाहेब पाटील महामंडळ व्याज परतावा योजना, देश परदेशातील विविध संधी उपलब्ध करून देणारी छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था अर्थात सारथीच्या सर्व योजना, PMEGP व CMEGP या कर्ज योजनेची माहिती, कृषी, कृषी प्रक्रिया व कृषी पूरक ग्रामीण रोजगार निर्मितीसाठी असलेल्या अनेक योजना, त्यांच्या सबसिडीचे व्हिडिओज आणि योजनांची माहिती यात आहे. हे अभियान आहे डोळस समाज निर्मितीसाठी, त्याच्या सर्वांगीण विकासाच्या दिशा दाखवणारे, समाजात संवाद साधणारे. याला आपण आपला सकारात्मक प्रतिसाद द्यावा. समाजातील मागे पडत चाललेल्या एका मोठ्या घटकाला आपल्या बरोबर चालण्यासाठी, पुढारलेल्या वर्गानं प्रगतीच्या वाटेवर येण्यासाठी त्याला संवेदनशील भावनेतून सहकार्याचा हात द्यावा. मागून पुढे येण्यासाठी मदत केलेल्या माणसांच्या बद्दल कृतज्ञ असावे. संवेदना व कृतज्ञता याचे अंतर जितके कमी होईल तेवढे समाजात सलोख्याचे वातावरण निर्माण होईल. आजकाल वाचण्याची सवय कमी झाल्यानं या पुस्तिकेत महत्वाचे मुद्दे, बुलेट पॉइंट स्वरूपात तसेच विस्तृत माहितीसाठी QR code किंवा लिंक मार्फत व्हिडिओ आणि लिखित माहिती उपलब्ध करून दिली आहे. त्यात वेळोवेळी नवनवीन माहिती व व्हिडिओ दर महिन्याला समाविष्ट. आपले विनीत राजेंद्र कोंढरे, अध्यक्ष, अखिल भारतीय मराठा महासंघ, सर्व केंद्रीय कार्यकारिणी, विभागीय जिल्हा, शहर, तालुका पदाधिकारी व सदस्य.
आपण सभागृहामध्ये येऊन बसायचे. कार्यक्रमाची सुरुवात आपण करत आहोत. पाठीमागे बसलेल्या सर्वांनाच विनंती आहे, आपण समोरच्या खुर्च्यांवरती येऊन बसायचे. या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये या प्रकाशन सोहळ्याच्या निमित्तानं MPSCचे माजी सदस्य, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे माजी कुलगुरू माननीय डॉक्टर अरुण अडसूळ सरांचं आगमन या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये होत आहे. मगरपट्टा सिटी कॉर्पोरेशनचे चेअरमन माननीय सतीशदादा मगर साहेबांचं आगमन या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये होणार आहे. त्याचप्रमाणे कोकण भूमी प्रतिष्ठानचे अध्यक्ष माननीय संजय यादवराव सरांचं आगमन या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये होणार आहे आणि इतिहास संशोधक सन्माननीय इंद्रजित सावंत सरांचं आगमन या ठिकाणी थोड्याच वेळामध्ये होणार आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं मराठा समाजातील विशेष उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या काही मान्यवरांचा सन्मान या ठिकाणी होणार आहे. KJ educational इन्स्टिट्यूटचे चेअरमन माननीय कल्याणराव जाधव, मराठा एंटरप्रेन्युअर असोसिएशनचे अध्यक्ष माननीय अरुण अडसूळ, चोरगे ग्रुप ऑफ हॉटेल्सचे माननीय जवाहर चोरगे आणि दुर्वांकोट हॉटेलचे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित सर्वच मान्यवरांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. कार्यक्रमाच्या निमित्ताने कार्यकारी अभियंता माननीय सुरेंद्र काटकर साहेबांचं आगमन झाले, मनपूर्वक स्वागत. कार्यक्रमाच्या निमित्ताने मुख्य अभियंता हेमंत धुमाळ साहेबांचं आगमन झाले, मनपूर्वक स्वागत. मराठा एंटरप्रेन्युअर असोसिएशनचे माननीय अरुणप्पा निमन साहेबांचं आगमन या ठिकाणी झाले, मनपूर्वक स्वागत. कार्यक्रमाच्या निमित्ताने स्वराज्य संघटनेचे प्रवक्ता डॉक्टर धनंजय जाधव यांचं आगमन झाले, मनपूर्वक स्वागत. कार्यक्रमाच्या निमित्ताने राजेंद्र थोरात साहेबांचं आगमन झाले, मनपूर्वक स्वागत. कार्यक्रमाच्या निमित्ताने विठ्ठल खोपडे साहेबांचं आगमन झाले, मनपूर्वक स्वागत. कार्यक्रमाच्या निमित्ताने विश्वास भोयडे साहेबांचं आगमन झाले, मनपूर्वक स्वागत. कार्यक्रमाच्या निमित्ताने माननीय बाळासाहेबजी मारणेंचं आगमन झाले, मनपूर्वक स्वागत. कार्यक्रमाच्या निमित्ताने प्राचार्य संदीप भोसले साहेबांचं आगमन झाले, मनपूर्वक स्वागत. कार्यक्रमाच्या निमित्ताने MPSC विद्यार्थ्यांच्यासाठी काम करणारे महेश वळे सरांचं आगमन झाले, मनपूर्वक स्वागत. कृषी आयुक्त सन्माननीय दादासाहेब सप्रे साहेबांचं आगमन झाले, मनपूर्वक स्वागत.
कृषी अधिकारी सन्माननीय सत्यवान वराळे साहेबांचं आगमन झाले, मनपूर्वक स्वागत. कार्यक्रमाच्या निमित्ताने हंबीरराव चित्रपटाचे निर्माते संदीप मोहिते यांचं आगमन झाले, मनपूर्वक स्वागत. कार्यक्रमाच्या निमित्ताने कैलास वडघुले साहेबांचं आगमन झाले, मनपूर्वक स्वागत.
पर रघुकुल राज है, पौन बारी बापर संभुरती नापर चौसाहस बहापर राम द्विजराज है. दावा दंड पर चीता दंड पर भूषण वितुंड पर जैसे मुगराज है. तेज तम हंस पर कन्न जिमी कंस पर जो मरीच बंस पर से शिवराज है, से शिवराज है, से शिवराज है. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. या ठिकाणी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण आणि दीप प्रज्वलन होत आहे. 350 वर्षापूर्वी घोड्यांच्या टापांवरती थिरकणारा आमचा हा महाराष्ट्र आज हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांवरती चालू आहे. हे खरं त्या मातीचं सौभाग्य आहे की असा राजा आम्हाला भेटला, जो राजा कुणालाच भेटला नाही. त्यावेळी महासाहेबांनी एक पुढचं पाऊल टाकलं, एक मार्गदर्शक म्हणून. पुढचं पाऊल कुणासाठी? पुढचं पाऊल आपल्या सर्वांसाठी, मराठ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, जो भरकटत चालला आहे त्याला सावरण्यासाठी, जो आयुष्यात लढत आहे त्याला जिंकवण्यासाठी, गुणवत्तेचा विकास करण्यासाठी, ज्ञानाची आस धरण्यासाठी, जे माहिती नाही ते माहिती करून घेण्यासाठी, प्रत्येक मराठ्याला समृद्ध करण्यासाठी पुढचं पाऊल आपल्या सर्वांसाठी. एकदा जोरदार टाळ्या. सन्मान्य सर्व पाहुण्यांना विनंती, आपण सर्वांनी स्थानापन्न व्हावे. कोकण विकासा क्षेत्रात आपण दिलेल्या अतुलनीय योगदानाबद्दल आपले मनपूर्वक अभिनंदन. ग्लोबल कोकण महोत्सवासारखे उपक्रम आयोजित करून कोकणाच्या निसर्ग सौंदर्याची व उद्योगाची जागतिक स्तरावर ओळख निर्माण केली. पर्यटन महोत्सवाद्वारे कोकण पर्यटन विकासाची मोठी चळवळ कोकणात उभी केली. आपल्या कर्तृत्वाने लोकचळवळीतून कोकणात स्थानिक शेती उद्योग, शेती पर्यटन यासारखे असंख्य प्रकल्प उभे राहिले आहेत. आपणास सन्मानित करताना आम्हाला विशेष अभिमान वाटतोय. यानंतर इतिहास संशोधक माननीय श्री इंद्रजीत सावंत सरांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. त्यांना सन्मानपत्र, छत्रपती शिवाजी महाराज स्मृतिग्रंथ, पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आहे. त्यांचा सन्मान माननीय युवराजजी दिसले, श्यामाकांत वरपे, भास्करजी पुंडे आणि अंकुशजी लांडे करतील.
इतिहास संशोधनाच्या क्षेत्रात आपण दिलेल्या अतुलनीय योगदानाबद्दल सर आपल्या मनापासून अभिनंदन. इतिहास संशोधनाच्या क्षेत्रात आपले समर्पण, उत्कटता आणि विद्वत्तापूर्ण प्रयत्नांनी केवळ भूतकाळातील आमची समज समृद्ध केली नाही, तर असंख्य व्यक्तींना प्रेरणा सुद्धा दिली आहे. आपल्या विद्वत्तापूर्ण प्रयत्नांच्या पलीकडे विविध दृष्टिकोनामध्ये गुंतण्याची आपली इच्छा, ज्ञान सामाजिक करण्यात आपली उदारता यामुळे ऐतिहासिक अभ्यासक निसंशयपणे इतिहासकारांच्या पुढच्या पिढीला आकार देत आहे. आपल्या कामगिरीबद्दल आपल्याला सन्मानित करताना आम्हाला विशेष अभिमान वाटतोय. यानंतर विशेष सत्कार ते सन्मान KJ educational इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष माननीय श्री कल्याणरावजी जाधव यांना या ठिकाणी मानपत्र, शिवाजी महाराजांचा स्मृतिग्रंथ आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आहे. त्यांचा सन्मान माननीय श्री पुणे विद्यापीठाचे कुलगुरू अरुणजी अडसूळ सर करतील. शिवाजी महाराज स्मृतिग्रंथ, पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आहे. त्यांचा सन्मान नामदेवजी मानकर, गणेशजी मापारी आणि नितीनजी साळुंके करतील. त्याचप्रमाणे राकेशजी गायकवाड करतील. आदरणीय सतीशदादा मगर यांचा सन्मान या ठिकाणी होत आहे. यांचा सन्मान नामदेवजी मानकर, गणेशजी मापारी, राकेशजी गायकवाड आणि नितीनजी साळुंके करतील. शेतकरी कुटुंबात जन्म घेऊन पुण्यातील सर्वात मोठी मगरपट्टा सिटी बांधून पुण्याच्या लौकिकात त्यांनी भर घातली व देशातील पहिला आदर्श प्रकल्प म्हणजे नावाजला गेला तो म्हणजे मगरपट्टा सिटीचा. सर, आपण शेतकऱ्यांना ही व्यावसायिक बनवले, तसेच जे शक्य आहे त्या सीमांना पुढे ढकलत राहता व आपल्या शहराच्या उज्ज्वल भविष्यासाठी कल्पना करण्यासाठी इतरांना प्रेरणा देत असता. आपल्याला सन्मानित करताना आम्हाला विशेष अधिक अभिमान वाटतो. यानंतर कोकण भूमी प्रतिष्ठानचे संस्थापक.